नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत वास्तुशास्त्र. त्यापूर्वी मला एक सूचना सांगावीशी वाटते की येत्या श्रावण शुक्रवारपासून, म्हणजे आताच्या येत्या जो शुक्रवारपासून, म्हणजे अमावस्या संपली की दुसऱ्या दिवशी श्रावण लागतो, तेव्हापासून आपण आपला तो प्रायव्हेट म्हणजे पर्सनल कोचिंग क्लास चालू होतो. त्या दिवसापासून सेवन कीज ऑफ सक्सेस, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला सर्व प्रकारे यश मिळवायचं असेल तर ते कशा पद्धतीने मिळवायचं, अगदी एपासून झेडपर्यंत या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवल्या जातील. ज्यांना कुणाला इंटरेस्टेड असतील लोक त्यांनी संपर्क करून लवकरात लवकर ॲडमिशन घ्यावं, कारण त्यानंतरची बॅच केव्हा चालू होईल मला माहीत नाही आहे. इथे एक थोडासा महत्त्वाचा मुद्दा जो सगळ्यांच्या मनामध्ये होता तो थोडासा मी क्लिअर करतो. नव्याण्णव टक्के लोकांची एकच धारणा आहे आणि ती चुकीची आहे की श्रीमंती म्हणजे यश. हे जे इक्वेशन स्वतः लोकांनी जे बनवलं गेलं आहे हे नाही आहे हो, हे नाही आहे तसं. हे केव्हा कळतं, आपण आपला मार्ग ज्या वेळेला चुकतो. मी जे काही सहा सात मुद्दे तुम्हाला सांगितले होते त्या सहा सात मुद्द्यापैकी एकही मार्ग तुम्हाला जरी चुकला तरी त्यावेळेला लक्षात येतं की अरेच्या, आपण हे जर आधी केलं असतं तर एवढं मोठं नुकसान झालं नसतं, आता मला ते करून काही उपयोग नाही आहे. लोकांच्या डोक्यात एक फक्त बसलेलं आहे की प्रचंड पैसा आणखी श्रीमंती म्हणजे यश. नाही, हे बोललो आहे काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्ही खरोखर जाऊन तुम्ही त्या श्रीमंत लोकांना विचारा की खरोखर तुम्ही स्वतःला यशस्वी समजता का? ते लोक तुम्हाला एकच सांगतील, ज्याला आजार आहे ते म्हणेल की एवढी धनसंपत्ती घेऊन मी उपयोग काय मला त्याचा, माझं शरीर नीट नाही आहे, त्याचा मला काहीच उपयोग नाही आहे. नुसता पैसा म्हणजे यश असत नाही आहे, नुसता पैसा म्हणजे समाधान असत नाही आहे. पैशानं तुम्ही ह्या फिजिकल गोष्टी ज्या आहेत ना, या मटेरियल लाईफमधल्या ज्या गोष्टी आहेत ना, या तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता, पण स्वतःचं शरीर निरोगी ठेवण्यासाठी तुम्हाला या वेगळ्या गोष्टींचाच तुम्हाला फॉलो केला पाहिजे. तिथं तुम्हाला पैसा नाही उपयोगी पडू शकणार. आमच्या या ह्याच्यामध्ये तुम्हाला हे सांगितलं जाईल की तुम्ही आजारीच कसं पडायचं नाही आहे. पैसे तर तुम्ही पैशाचा आज मागं लागलेला आहात, मी तर म्हणतोय पैसा तुमच्या मागं लागला पाहिजे.
आणि हे केव्हा शक्य आहे? हे कुठलं तरी छोटे मोठे यूट्यूबवरचे किंवा गुगलवरचे उपाय बघून लक्ष्मी नाही प्रसन्न होत. मी बोललो हे सुद्धा मागच्या वेळेला सांगितलं होतं की हे इझिली नाही आहे. हे एवढं लक्ष्मी प्राप्ती आपण देवतांना खूप लाईटली घेतो, खूप वेळ समजतो आपण त्यांना की एवढे एवढे असे उपाय केले की लक्ष्मी प्रसन्न. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावला, उदबत्ती ओवाळली की लक्ष्मी प्रसन्न. श्रीयंत्राचं पूजन की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलं म्हणजे लक्ष्मी प्रसन्न. हे एवढं सोपं असतं तर आज प्रत्येकजण श्रीमंत बनला असता ना मग. आणि नुसतं श्रीमंत बनाल, एखादा आजार झाला तर एखादं ऑपरेशन तुम्ही करू शकाल, पण आजार होऊच न देणं हे त्याच्यापेक्षा खूप महत्त्वाचं आहे. आम्ही अठ्ठावीस तीस वर्ष आम्ही तेच केलं आहे. पेशंटला आम्ही आमच्या सांगत गेलो की शक्यतो तुम्ही आजारीच पडू नका. हल्ली कोण सांगत नाही, हा वेगळा भाग आहे, जाऊ दे. तर हे शारीरिक असू दे, परत मानसिक असू दे, काही श्रीमंत लोक असे आहेत की मनोरुग्ण आहेत. ते म्हणतील काय एवढा पैसा घेऊन आम्ही करू, आहे आमच्याकडं सगळं काही आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, बंगला आहे, शेती आहे, सगळं काही आहे, पण मनस्वास्थ्य नाही आहे. तिथं देखील हे फेल ठरतं. त्यामुळं शरीर, मन आणि कुटुंब, मी सांगितलं फॅमिली लाईफ, तुम्हाला ते देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याबरोबर सोशल लाईफ, समाजामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं वागता, मिळालेला तुमचा पैसा, अफाट पैसा आपण समजूया, तुम्ही अगदी अब्जावधी रुपये जरी समजा तुम्ही मिळवले, पण जर तुम्ही समाजासाठी जर त्याचा काही नाही वापर केला, एक समाजाचं ऋण असतं, आपल्या गुरूंचं ऋण आहे, आपल्या ऋषींचं ऋण आहे, समाजाचं ऋण आहे, आईवडिलांचं ऋण ऋण आहे, पशुपक्ष्यांचं ऋण आहे, देवतांचं ऋण आहे, ब्राह्मणांचं ऋण आहे. हे सगळ्या प्रकारचे ऋण आपल्याला वेगवेगळ्या रूपाने फेडावे लागतातच. आपण त्याचा कधी विचार करत नाही आहे. फक्त बे एक्के बे करतो, कशासाठी धावतोय, कशासाठी जगतोय, काहीच कल्पना नाही आहे. जीवनाचं उद्दिष्ट काय? आपण उद्याचा दिवस सुखाचा आनंदाचा जावा म्हणून आज आपण पैसे कमवतो. एक महिन्यासाठी ते पैसे तुम्हाला पुरतात. जास्त ज्याला जास्त पगार आहे तो दोन चार महिन्यासाठी चालू शकेल, ज्याचा अजून जास्त पगार आहे तो वर्षभरासाठी चालेल, ज्याचा अजून आहे तो दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्षापर्यंत पण ठीक आहे. ज्याच्याकडं अफाट संपत्ती आहे, संपता संपत नाही आहे, ती व्यक्ती आपल्या बायका मुलांच्यासाठी, नातवांच्यासाठी पैसा सांभाळून ठेवते, ठीक आहे. पण कधी हा विचार केला का की माझ्या येणाऱ्या भविष्यकाळ हा जर मला स्वतःला बनवता आला तर?
प्रॉब्लेम्स किंवा टेन्शन्स किंवा संकटं एकतर येऊच द्यायची नाहीत आणि आली तरी त्याची संधी म्हणून कसा वापर करायचा हे जर तुम्हाला कळालं तर किती मज्जा येईल नाही का? खूप महत्त्वाचं आहे ते. संकट, प्रॉब्लेम किंवा टेन्शन ज्या वेळेला येतं त्यावेळेला त्याच्याकडं आपण ज्या दृष्टिकोनातून बघतो तो दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. की मी एका वाक्यात सांगितलं तुम्हाला, पण ते समजून घ्यायला अनेक वर्ष लागतात हे वाक्य समजून घ्यायला. एवढं लगेच इझिली होत नाही आहे ते. दिल है के मानता ही नहीं. तर ते देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि मग म्हातारपणी कळतं की मला बी पी झाला आहे, मला शुगर झाली आहे, मला पाईल्स झालं आहे, माझे डोळ्याचे प्रॉब्लेम्स आहेत, माझे कानाचे प्रॉब्लेम्स आहेत, माझे दाताचे प्रॉब्लेम्स आहेत, मला हे करता येत नाही, मला ते करता येत नाहीत, मुलं नीट सांभाळत नाहीत, सुना नीट वागत नाहीत, असे काही ना काही प्रॉब्लेम्स निर्माण होतात. पण कधीतरी हे सगळं क्लिअर व्हावं, हे सगळं चांगलं व्हावं यासाठी कधी पुण्याचं कधी सेविंग केलं का? पुण्याचं सेविंग, जसं आपण पैशाचं सेविंग करतो तसं पुण्याचं सेविंगसुद्धा करता येतं आणि ते केलं पाहिजे. आणि ते जर केलं तरच तुमची बायका मुलं आनंदानं सुखानं श्रीमंतीमध्ये सर्व गुणसंपन्न अशी बनून राहू शकतात, अन्यथा नाही. आयुष्याच्या म्हातारपणी कळून चुकतंय की मी उगीचच एवढं धावत गेलो, माझं उद्दिष्ट काय मला कधी कळलंच नाही, मी कुणासाठी राबलो, कुणासाठी केलो, काय केलो, स्वतःसाठी काही केलोच नाही. स्वतःचं मन नेहमी सतत अंडर टेन्शन राहिलेलं आहे, स्वतःच्या शरीराकडे कधी लक्ष दिलंच नाही आहे, कधी स्वतःच्या मनाची स्वतःच्या शरीराची हौसमौज कधी केली का? नुसते जोक ऐकून, गाणी ऐकून किंवा पिक्चर बघून किंवा नाटक बघून किंवा नंगानाच करून हे मनाचं हे होत नाही आहे, मन आनंदी होत नाही आहे. फार महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेला कळतं त्यावेळेला तुमच्याकडं खूप कमी दिवस शिल्लक असतात. आणि एक महत्त्वाचं भाग असे ह्याच्यात बोलायचं म्हटलं तर दिवस दिवस जाऊ शकेल, पण काही ज्या अंधश्रद्धा आहेत लोकांच्या मनामध्ये ते मी तुम्हाला सांगतोय की आणि एक आहे, प्रसिद्धी म्हणजे श्रीमंती हे देखील नाही आहे, लक्षात घ्या. अशा असंख्य व्यक्ती आहेत, फक्त त्यांचं प्रमाण कमी आहे की ज्या हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल आहेत. त्यांच्याकडं शरीर चांगलं आहे, त्यांच्याकडं मन चांगलं आहे, त्यांच्याकडं पैसा भरपूर आहे, त्यांच्याकडं कौटुंबिक व्यवस्था चांगली आहे, त्यांचं सोशल वर्क देखील चांगलं आहे, त्यांचं स्पिरिच्युअल वर्क देखील चांगलं आहे.
खास करून या ह्याच्यामध्ये गुजराती, मारवाडी हा समाज थोडासा अप लेवलला आहे. खरोखर चांगल्या गोष्टी आहेत. आणि सातवा जो पॉईंट मी आहे तर तो या सगळ्यांच्या पलीकडचा आहे. त्याला मी ज्यावेळेला केव्हा लिखाण करेल त्यावेळेला त्याचं हे टायटल मी ठरवून ठेवलेलं आहे की सायन्स बियॉन्ड the science. ह्या सगळ्या शास्त्रांच्या पलीकडं अजून एक शास्त्र आहे. ज्यावेळेला हे सगळंच कुठलं ना कुठलं तरी डळमळीत होतं, काम नाही करत, त्यावेळेला ते ब्रह्मास्त्र ते काढावं लागतं. ते ब्रह्मास्त्र आहे यातलं. हां. आणि कधीही लक्षात घ्या, हे छोटे मोठे मंत्र स्तोत्र हे काम करण्यासाठी काय करायला पाहिजे. आज ते पटकन सिद्ध होत नाही आहेत, पटकन काम करत नाही आहेत, पण कधी कुणी हा विचार करत नाही की ते काम का करत नाहीत, मंत्र हे काम का करत नाहीत. मंत्र हा विषय फार मोठा आहे. हा असा एवढा असं एक दोन एक दोन मिनिटात पाच मिनिटात सांगून होण्यासारखा नाही आहे. पूर्वी बघा तुम्ही, मंत्रानं पाऊस पाडला जायचा, मंत्रानं अग्नी पेटवला जायचा, बऱ्याच गोष्टी होत होत्या. मग ते मंत्र खोटे का? ऋषीमुनी खोटे का? मग मग असं काय घडलं की ते मंत्रांचा, स्तोत्रांचा, अभिषेकाचा, देवपूजेचा कशाचाही उपयोग होत नाही. आणि आज जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना हे अनुभव येतात की आम्ही एवढं देवाचं करतो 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 परंतु काही उपयोग होत नाही, यायचे तसे प्रॉब्लेम्स येतात. कधीतरी कुणीतरी हा विचार केला काय बघा, देवांचाही देव करतो भक्तांची चाकरी, हे जे गाणं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. संतांच्या घरी भगवंतांनी अक्षरशः चाकरी केली, त्यांना काय हवं नको त्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळवून दिल्या. पण संतांनी एक तर त्यांना ते समजलंच नाही आहे आणि दुसरं भगवंत प्राप्ती झाली म्हणून संतांनी कधीही भगवंताचा गैरफायदा नाही हो घेतला, नाही घेतला. आपल्याला लक्ष्मी प्रसन्न होऊ दे की तुम्ही तिला साखळदंडानं बांधून ठेवाल घरामध्ये, जाऊच नकोस, आता आली ना जाऊच नकोस, राहा इथंच. पण जर तिनं म्हटली मी इथं राहते, माझं पालनपोषण करा सगळं, पण मी तुम्हाला एक रुपयाचीही मदत करणार नाही, तुम्ही तिला सांभाळाल का बघा. नाही सांभाळत. भगवंत कुठल्या रूपाने येईल, कशी मदत करेल हे नाही कळू शकत.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, खूप काही गोष्टी आहेत, आपल्याकडे वेळ तेवढ्या नसल्यामुळं हे करतोय. आज आपण वास्तुशास्त्रातला पुढचा भाग बघतोय की आपण ज्यावेळेला दिवाणखान्यात म्हणजे हॉलमध्ये ज्यावेळेला बसतो त्यावेळेला पूर्वोत्तर बसावं, घरच्या मुख्य व्यक्तीनं दक्षिण, नैऋत्य किंवा पश्चिम दिशेमध्ये बसावं आणि आपलं तोंड पूर्वोत्तर होणं गरजेचं आहे. टी व्हीसुद्धा लावताना पूर्व भिंतीवरती, ईशान्येवरती, कोपऱ्यावरती किंवा उत्तर ह्याच्यावरती चालू शकेल. ओव्हन, गॅस शेगडी, गरम ज्या गोष्टी आहेत या किचनच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये असाव्यात. पाणी जे आहे, माठ असेल, फिल्टर असेल, पिंप असेल किंवा आणि जे काही पाण्याचं तुमचं स्टोरेज करण्याचं जे ठिकाण आहे ते किचनच्या ईशान्य साईडला असू दे, बरोबर. त्यानंतर आपण जिथं झोपतो, आपली जी बेडरूम आहे, मास्टर बेडरूम वा नैऋत्य कोपऱ्यामध्ये, त्याच्यावरती जे लाफ्ट आपण जे करतो, हे लाफ्ट जे आहेत हे आपल्या डोक्याच्या वरती लॉफ्ट असू नये, असूच नाही. आणि जरी चुकून केला असेल एकतर तो काढता येतो का बघा, नसेल तर राहू दे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं सामान ठेवू नका, अधूनमधून तिथलं साफसफाई ठेवत जावा. दिवा कधीही बेडरूममध्ये व्हाईट लॅम्प कधीही लावू नका. क्रीम म्हणजेच जो पिवळसर रंगाचा जो बल्ब असतो तो चालेल किंवा गुलाबी रंगाचा देखील एक अर्धा वॅटचा तुम्हाला नाईट लॅम्प मिळू शकतो, तो लावला तर पण चालू शकेल. हां, बेडरूममध्ये तुम्ही पती पत्नीमध्ये जर वादविवाद होत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही राधाकृष्णाचा फोटो फक्त तिथं चालू शकेल. बेडरूमच्या वायव्य कोपऱ्यामध्ये पूर्वेकडं तोंड करून झोपाळ्यावरती बसलेल्या राधाकृष्णाचा फोटो तुम्ही तिथे लावू शकता आणि तसं थोडंफार वागण्याचा प्रयत्न पण करा. उगीच उठसूट भांडण्यात काय अर्थ नाही हो. हं? दुसरं, त्यातून जर भांडण वगैरे नवरा बायकोमध्ये होत असतील तर एक चांदीची डबी घ्या, त्या डबीमध्ये दोघांचे फोटो समोरासमोर ठेवून टाका, त्याच्यामध्ये मध भरा, चांदीच्या डबीला टोपण लावा आणि ते तुमच्या देवघरामध्ये किंवा बेडरूमच्या कपाटामध्ये ठेवून टाका. काही दिवसात तुमच्या दोघांमध्ये माधुर्य निर्माण होईल. त्याचे वायू सुखी वैवाहिक जीवनासाठी सुद्धा माझ्याकडं हजारो टिप्स आहेत, हजारो, एक दोन नव्हे, हजारो टिप्स आहेत. कधीही नवरा बायकोमध्ये वाद होणार नाहीत, प्रेम रोजच्या रोज दुप्पट होत राहील. खूप या मॅरिड लाईफचा तुम्हाला जबरदस्त स्वर्गीय अनुभव घेता येतील असे काही माहिती म्हणा किंवा तोडगे म्हणा, उपाय म्हणा, असंख्य गोष्टी आहेत. आणि इथं नुसतं एकानंच रोमॅन्टिक असून उपयोगाचं नाही हो, आपला पार्टनर देखील तेवढ्याच ताकदीचा तो पाहिजे, तेवढ्याच तो रोमॅन्टिक पाहिजे. नाही तर दिवसभर ऑफिसमध्ये वर्क केल्यानंतर संध्याकाळच्या वेळात पत्नीशी जर तो दोन प्रेमाच्या गोष्टी बोलू शकत नसेल, थकला असेल, भागला असेल, म्हणून पत्नी पण त्याला विचारत नाही आहे. पण हे बरोबर नाही. दिवसभर पत्नी आपल्या नवऱ्याची वाट बघते, माझा नवरा दिवसभर थकून भागून आलेला आहे, संध्याकाळी चार घास तिनं आनंदानं प्रेमानं खावं म्हणून ती दोन घास आग्रहानं वाढते आणि चार त्याच्या बदल्यामध्ये फक्त चार प्रेमाच्या शब्दाची ती वाट बघत असते, I love you. पण आपलं दुर्दैव असं आहे की कधीही ना पती पत्नीला म्हणत ना पत्नी पतीला म्हणत. आणि जर चुकून कधी म्हटलंच, आज तुझी तब्येत ठीक नाही का, ताप आले का, माहेरी जायचं आहे का, असं विचारलं जातं. विनोदाचा भाग सोडून द्या, पण हे व्हायला पाहिजे, तेवढं प्रेम तुमच्यात राहिलं पाहिजे. मी तर एवढं म्हणेन की तुम्हाला हे I love you म्हणण्याची गरजच नाही आहे. माझ्या पत्नीनं मला I love you मनातल्या मनात म्हटलं हे नवऱ्याला कळलं पाहिजे आणि नवऱ्यानं म्हटलेलं आपल्या बायकोला कळलं पाहिजे. हे खरं नवरा बायकोतलं ट्युनिंग आहे, याचं ट्युनिंग व्हायला पाहिजे, तरच ते दोघे सुखी संसाराचं दाम्पत्य म्हणता येईल. आणि त्यासाठी पण भाग्य लागतं हो, सोपं नाही आहे. चांगलं कर्म लागतं, चांगलं पुण्य लागतं, ते कमवा. तेच मगापासून सांगतोय की हे पुण्य जर तुम्ही आज कमवून ठेवलं तर इथून पुढचा तुमचा जीवन प्रवास आणि तिथं जिथे संपेल त्यानंतरचा पुढचा देखील जीवन प्रवास तुम्हाला अत्यंत सुंदररित्या व्हायलाच पाहिजे. कराल ना? बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे यूट्यूब चॅनल माझं एकट्याचं नाही आहे, आपणा सर्वांचं आहे. आणि आज प्रश्न शेवटचा प्रश्न असा आहे की मारुतराया म्हणजे हनुमंत, हनुमंतरायांच्या गुरुचं नाव काय? प्रश्न सोपा जरी वाटत असला तरी तेवढा सोपा नाही आहे आणि हे कॉपी करायचं नाही आहे, प्रामाणिकपणानं उत्तर द्यायचं आहे. ओके, सर्वांना बेस्ट लक, हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.